एप्रिल हा आनंदाचा आणि उत्साहाचा महिना. पी आय शरद मेमाणे. एप्रिल महिन्यात श्री रामनवमी, लंकापती हनुमान जयंती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाची घटना लिहिली त्याच घटनेच्या आधारे संपूर्ण देश चालतो. विदेशात पण याच घटनेचा आधार घेतला जातो. त्यांची ही जयंती याच महिन्यात आहे. तसेच जगाला शांतीचा मार्ग व हिंसा करू नका असा उपदेश देऊन सत्याचा मार्ग स्वीकारा असं सांगितले ते महावीर भगवान यांचीही जयंती याच महिन्यात आहे. मुलींना शिक्षणासाठी प्रवृत्त करून स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी लढा दिला असे थोर महात्मा फुले यांचा जन्म याच महिन्यात झाला. तसेच महात्मा बसवेश्वर यांचीही जयंती याच महिन्यात आहे. विद्वान महामुनी महापुरुषांचा जन्म झालेला असा पवित्र महिना आहे. या महिन्यात सर्वांनी आनंद उत्सव साजरा केला पाहिजे हे समजावून सांगण्यासाठी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक शरद मेमाणे यांनी तालुक्यातील पोलीस पाटील व सर्व मंडळांचे अध्यक्ष आणि सदस्यांची बैठक बोलावून त्यांच्याशी संवाद साधत मंडळांना येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन त्यातून मार्ग काढून दिला. मंडळातील अध्यक्षांना व सदस्यांना सूचना दिल्या की डॉल्बीमुक्त गाव करा, आवाजाची मर्यादा ओलांडू नका, पुंगळ्या काढून मोटरसायकली पळवू नका व न ऐकणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येईल. प्रशासनास व पोलीस प्रशासनाला मदत करा असे आवाहन सुद्धा या मीटिंगद्वारे करण्यात आले आहे. यावेळी संदीप कांबळे, गौतम दिवाण, सुशांत कोले, विकी माने, अमर कांबळे, महावीर चौगुले, गिरीश मधाळे, अशोक पाटील, राजकुमार पाटील, बी एल शिंगे, पोलीस पाटील पांडुरंग कुंभार, नयन पाटील हेरले, मोहम्मद पठाण तसेच हातकणंगले तालुक्यातील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.